सुंदर झाली. मग 501 रुपये देऊ होय.
मस्त झाली, छान झाली.
1001 रुपये देऊ होय. Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव. तर खूप महिन्यानंतर हे वाक्य बोलते. मला वाटते जवळपास 1 वर्ष झाले व्लॉगिंग बंद आहे आणि त्याच्या पाठीमागं कारणंही तशी होती. तर आता काय कसं हे सांगण्यापेक्षा तर तुम्हाला बॅकग्राऊंड वेगळं दिसत असेल. तर इतका आयुष्यामध्ये असा टर्निंग पॉईंट येईल असं मला वाटलंही नव्हतं. तर तुम्हाला प्रश्न पडले असतील तर बाकी तरी मी काय म्हणजे हळूहळू जसे आपले ब्लॉग रेग्युलर सुरू होतील तसं तुम्हाला समजेलच. तर हा पहिली सुरुवात तर केलेली आहे. तर रोज आल्यापासून व्हिडिओ करायचे, व्हिडिओ करायचं म्हणते, पण इकडे आमच्याकडे नेटवर्क इश्यू आहे. तर कुठे आहे हे म्हणजे असं बोलण्यापेक्षा आधी मी सांगते की आत्ता सध्या मी कोकणात माझ्या सासरी म्हणजे गावी आहे आणि आता मी कायमचं कोल्हापूर सोडून इकडे आलेले आहे. तर 2.5 महिने होऊन गेले, जवळपास 3 महिने होत आले मी इकडे आले. पण काही कारणांमुळे मला व्हिडिओ करताच येत नव्हते, कारण आमच्याकडे नेटवर्क नसतं, नेटवर्कचा इश्यू आहे, त्यामुळे मोबाईलचा वापरच होत नाही. आणि मग आज म्हटलं फायनली, कारण बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत होत्या की व्हिडिओ काय येत नाही आहेत, ब्लॉग काय येत नाही आहेत, कुठे आहात, कसे आहात. तर सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी हळूहळू करून देईन. तर अचानक हा डिसिजन कशासाठी घ्यावा लागला किंवा अचानक मला इकडे काय यावं लागलं हे मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. पण सध्या मी कोकणात माझ्या घरी आहे, म्हणजे माझ्या सासरी. तर हे किचन तर खूप आनंदानं कौतुकानं बनवलेलं हे किचन. तर ज्यावेळेस इकडे किचन बनवलं तर मला जास्त म्हणजे हे घर पूर्णच आम्ही रिनोव्हेट केलेलं आणि रिनोव्हेशन केल्यानंतर मला राहायलाच भेटलं नव्हतं आणि मला माझं मन इतकं नाराज झालेलं, खूप नाराज झालेलं का म्हणजे काय म्हणजे कळत नव्हते की इथून तिकडे जायचं, तिकडे पण छान सगळ्या गोष्टी मनासारख्या करून घेतल्या, एवढा खर्च केला तिकडे कोल्हापूरला तरी मॉड्युलर किचन वगैरे घराचं सगळं इतकं छान केलेलं. तुम्ही व्हिडिओ बघितलेले आहेत, नसतील बघितले तर माझे जुने व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पण असो, आयुष्यामध्ये कधी कधी काही गोष्टी होतात, देवबापाची काहीतरी वेगळी इच्छा असते आणि परमेश्वराने नक्की मला म्हणजे इथे घेऊन आलाय, काहीतरी चांगलंच असेल. तर आयुष्यामध्ये पुढे काय आहे, काय करणार, मेडिकलचं काय केलं, सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर आत्ता इथून पुढे तुम्हाला जे पण ब्लॉग्स असतील ते कोकणातले बघायला भेटतील, म्हणजे कोकणातल्या घरातले. तर आधी मी वर्षातून एकदा किंवा हार्डली 2 वेळा कधी तिकडे यायचे आणि मग तुम्हाला व्लॉग दिसायचे की कोकणातल्या घरी आल्यानंतर किंवा कोकणात गेल्यानंतर माझं रुटीन कसं असतं. तर आता कोकणातलंच रुटीन तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि कधीतरी म्हणजे जसं मी इकडे वर्षातून एकदा दोनदा यायचे तसं वर्षातून एकदा दोनदा कोल्हापूरला जाईन. तर मम्मी पप्पांची तब्येत व्यवस्थित आहे, खूप छान आहे, देवदयेने अगदी व्यवस्थित आहे येशूच्या कृपेने. तर ते पण तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील. तर एक वर्षाच्या गॅपनंतर व्हिडिओ सुरू आहेत, तरीही इतक्या आवर्जून प्रेमाने प्रीतीने तुम्ही विचारत होतात, आपुलकी दाखवलीत, कनेक्ट राहिला, त्याबद्दल खूप मनापासून सर्वांचे धन्यवाद. जे स्पेशल रिक्वेस्ट करत होते त्यांच्यासाठी तरी thank you so much की इतक्या काळजीने तुम्ही कमेंट्स केला. जुने व्हिडिओ बघून जुन्या व्हिडिओवर कमेंट्स होते, पण मी जसं सांगितलं इकडे रेंज नसल्यामुळे मी अजिबात रिप्लाय देऊ शकलेले नाही आहे. तर इथून पुढे आपले म्हणजे आशा तरी अशीच आहे की रेग्युलर व्हिडिओ सुरू होतील आणि कनेक्ट राहा. आणि आता मी म्हणजे इथे आल्यानंतर कसं सगळं माझं रुटीन आहे, काय आहे, तर आजूबाजूला कोणतरी म्हणजे येतात, कारण घरात आम्ही एकटेच राहत नाही. तर माझे दोन दीर आहेत मोठे, आम्ही लहान आहोत. तर आमची अशी जॉईंट फॅमिली आहे, म्हणजे स्वयंपाक वगैरे सेपरेट सेपरेट असतो सगळ्यांचा. तर आता हे व्लॉग बघताना तुमच्या लक्षात येईलच. तर कोकणात आल्यानंतर माझं रुटीन, माझं लाईफ कसं आहे हे तुम्हाला बघायला भेटेल. तर सध्या किचनची कंडिशन अशी आहे, कारण अजून इकडे स्वयंपाक वगैरे सुरू केलेला नाही आहे. तर आमची दोन घरं आहेत, एक जुनं आणि एक नवीन. तर हे नवीन घर आहे, यामध्ये आम्ही प्रत्येकाने आपल्याला हवं तसं म्हणजे किचन, बेडरूम वगैरे म्हणजे ज्याच्या ज्याच्या परीने केलेलं आहे. तर ज्या घरामध्ये जीव अडकलेला किंवा ज्या किचनमध्ये जीव अडकलेला, फायनली तिथे आलेले आहे मी. तर मला वाटलं नव्हतं खरं तर की मला असं म्हणजे कायमस्वरूपी म्हणजे यायला भेटेल की यावं लागेल, पण आलेले आहे. तर आता या किचनमधले तुम्हाला व्लॉग्स, रेसिपीज बघायला भेटतील. तर फक्त शेगडी आणून ठेवलेली आहे आणि आज सिलेंडर जोडला आहे, मगाशी आशूने उद्घाटन केलेलं आहे प्रेयर करून. तर जे पण रुटीन असेल तुमच्यासोबत नक्की शेअर करेन, त्यासाठी कनेक्ट राहा. सुरुवात कुठून करू हे समजत नाही आहे, कारण खूप साऱ्या कामाची धावपळ होती आल्यापासून. आणि आमच्या जुन्या घरी तिथेच स्वयंपाक वगैरे बनवायचे, पण आता खूप धावपळ होते, कारण आशूची स्कूल खूप लवकरची असते आणि आशू इकडे स्कूलला जातो आता. त्यामुळे आता माझ्या रुटीननुसार किंवा मला जसा वेळ मिळतोय तशी सगळी तयारी करते आणि ते तुमच्यासोबत नक्की शेअर करते मी.
येऊन जरी बरेच दिवस झाले असतील तरी मी वरच्या घरीच म्हणजे आमचं जे जुनं घर आहे तिथेच रुटीन सुरू होतं, त्यामुळे इथे अजून सुरुवात केली नव्हती. आज पहिला दिवस आहे. तर डीमार्टमधून सगळं सामान आम्ही घेऊन आलेलो, कारण आता सवय झाली एकसारखी. तर एकदा सामान आणलं तर 2 महिने टेन्शन नाही. तर हे बघा, कितीही काचेच्या वस्तू असल्या ना तर त्या मला आवडतातच. तर डीमार्टमधून येताना ते एक घेऊन आलेले, कारण एकदा रुटीन सुरू झाले की मग नंतर बाकीच्या गोष्टींना वेळ भेटणार नाही.
तर आता कोल्हापूरला किचनची ज्या सवय झाली होती तर ते किचन कसं ट्रॉलीज वगैरे होता, स्पेस भरपूर होती. आता हे किचन माझ्या आवडीचंच आहे, पण आता सेटअप करेपर्यंत जरा वेळ लागणार. त्यामुळे छोट्या किचनमध्ये किंवा कमी जागेमध्ये जास्तीत जास्त कशी ॲडजस्टमेंट करायची हे आता मला बघावं लागणार आहे. आणि हळूहळू तुम्हाला बघेल, कारण आज मी पहिल्यांदाच या किचनमध्ये काम करते आहे, म्हणजे 7 वर्षानंतर. कारण ज्यावेळेस मी इथे होते राहिला आणि घराचं काम करून घेतलं, रिनोव्हेशन केलं आणि मला जास्त दिवस इथे काम करता पण आलं नाही, राहता पण आलं नाही, तर ती एक मनात खंत होती. पण म्हणतात ना, परमेश्वर मनातल्या इच्छा ओळखतो आणि येशूच्या नावाला धन्यवाद की मला तो पुन्हा एकदा इथे घेऊन आलेला आहे. आणि काही गोष्टी म्हणजे जे आपण खूप मनापासून करतो ना, त्यामध्ये आपला जीव अडकलेला असतो. तर हा मिक्सर पण नवीन आणलेला आहे. जी शेगडी तुम्हाला दिसते 4 बर्नरची, हॉटे कंपनीची आहे, इतकी छान आहे. रिव्ह्यू मी तुम्हाला नंतर देईन ज्यावेळेस मी यूज करेन, पण यूज करण्याच्या आधीच मी रिव्ह्यू वगैरे बघूनच ऑनलाईन परचेस केलेली आहे. तर शेगडी खूप मोठी असल्यामुळे ओटा छोटा दिसतोय, पण ओटा बऱ्यापैकी तसा मोठा आहे, अगदी छोटा नाही आहे. पण अजून कॅमेऱ्याची म्हणजे सॉरी मोबाईलची सेटिंग म्हणजे कुठे ठेवायचा काय ठेवायचा यामुळे सगळं म्हणजे एकत्र दिसत नाही आहे. किचनची एक साईड तुम्हाला दिसते आणि हळूहळू यामध्ये देखील खूप बदल दिसतील. तर मिक्सर देखील छोटाच घेतला, कारण जागा जितका कमीत कमी जागेमध्ये सामान बसेल तसा माझा प्रयत्न सुरू आहे. आणि हे बघा, आशू आलेला आहे. तर आशूची उंची बघू शकताय, आता माझ्या बरोबरीला यायला थोडाच कमी आहे, तरी तशी त्याची उंची त्या मानाने कमीच आहे, नाहीतर मग अजून उंच दिसला असता. तर खूप महिन्यानंतर म्हणजे जवळपास वर्षानंतर तुम्ही आशूला बघताय, तर आशूमध्ये किती फरक झाला आहे ते बघा. तर त्याचं आता स्कूल, ट्युशन आणि ते रुटीन, आणि आता आशू ना पक्का मालवणी झाला आहे. तर असं कोणच म्हणणार नाही की तू इतकी वर्ष कोल्हापूरमध्ये होता, तो मालवणी मुलगा आहे तर तो मालवणीच झाला आहे असं, म्हणजे त्याला इतकी आवड आहे इकडची. आणि आता तो पूर्णपणे इकडे रुळला आहे. तर ओटा लागलीच क्लीन करून घेते, कारण अजून कडधान्य किंवा जे सामान आणलेलं आहे किराणाचं वगैरे सगळं भरायचं आहे. तर इकडे कोकणात एक प्रॉब्लेम आहे की 2 दिवस जरी घर बंद असेल तर लगेचच अशा म्हणजे जाळ्या वगैरे व्हायला सुरुवात होते. त्यामुळे घर असं म्हणजे राहता असायला हवं आणि सतत झाडू मारायला लागते. आणि कौला असल्यामुळे मग खूप घेराव वगैरे होतो. तर आशूचं मध्ये मध्ये काहीतरी सुरू होतं. तर त्याची खूप इच्छा होती, तर आल्यापासून तो सांगतोय, मम्मा ज्यावेळेस पण सुरुवात करणार ना तर मी सुरुवात करणार. त्याला म्हणजे गॅस त्याला पेटवायचा होता आणि म्हणजे जेवणाची सुरुवात त्याची इच्छा होती की तो करणार. तर तो म्हणत होता, मम्मा तुला मदत करू का, पण मी म्हटलं नको.
कारण त्याचा होमवर्क होता. तर हे जे भांडं मी तुम्हाला दाखवलं तर ते इतकं असं म्हणजे मनाच्या जवळच आहे. तर कोल्हापूरमध्ये असताना शशींनी मला ते गिफ्ट केलं होतं, कारण मला ते खूप आवडलेलं. पण छोटं भांडं आहे, त्यामुळे असं म्हटलं काहीतरी स्पेशल असेल ना तेव्हाच काहीतरी करूयात. तर कदाचित आजच्या दिवसासाठीच ते होतं. तर यामध्ये मस्त शेवयांची खीर करून आज मी सुरुवात करणार आहे. आज म्हटलं चला सुरुवात करते, तर काहीतरी गोड करून सुरुवात करूयात, मग हळूहळू जेवणाला वगैरे सुरुवात करता येईल. तर भांडं घेतलेलं आहे. तर हे बघा सामान जे आणलेलं आहे तर अजून काही ओपन पण केलेलं नाही आहे, कारण शशींची ड्युटी खूप अशी बिझी असते, त्यांना अजिबात घरी म्हणजे वेळच नसतो. तर आमचं फ्युचर प्लॅनिंग किंवा पुढच्या कल्पना काय आहेत, मेडिकलचं काय केलं, पुढचं काय, सगळं तुम्हाला बघायला भेटेल. आणि नेहमीप्रमाणे प्रार्थना करूनच कोणत्याही गोष्टीला सुरुवात करते. तर परमेश्वरीतली जी सुरुवात आहे माझी, पुन्हा एकदा नव्याने काहीतरी करू पाहते, ती देखील आशीर्वादित करो. तर जरा सामान इतरत्र पडल्यामुळे थोडंसं म्हणजे धगधग होते, धावपळ होते, गोंधळल्यासारखं होतं. तर आधीही म्हणजे कोल्हापूरच्या किचनमध्ये तुम्ही बघितलेलं आहे, 3 बर्नरची शेगडी होती, आता 4 बर्नरची घेतलेली आहे. म्हणजे पटापटा एका वेळेस म्हणजे खूप सारे पदार्थ बनवता येतील. तर मस्त अशा बारीक शेवया आहेत. भांड्यामध्ये तूप घातले, तुपामध्ये या शेवया छान अशा परतून घेते. तर बऱ्याच लोकांचे प्रश्न जसे मी सांगितलं, हळूहळू तुम्हाला सगळं रुटीन समजेल आणि व्लॉगसोबत तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं देखील भेटतील. तर नेहमीप्रमाणे आशू तिथे कसा लुडबुड करायचा तसा मध्ये मध्ये त्याचं सुरूच असतं. तर इकडे खीर बनवत बनवत त्याचा होमवर्क पण मी घेत होते, कारण ती एक जबाबदारी मोठी असते. तर बदाम चिरून घेतलेले आहेत, काजू वगैरे घेतलेले आहेत. हे इलेक्ट्रिक केटल आहे, पाणी गरम करायला पटकन बरं पडेल. तर वरच्या घरी चूल वगैरे आहे, गॅस दोन्ही आहे, तुम्ही बघितलेलं आहे. तर शेवया परततानाच त्यामध्ये काजू आणि बदाम घालते, त्यामुळे छान असे ते रोस्ट होतात आणि मस्त चव लागते. तर शेवया आधीच त्या भाजलेल्या होत्या, त्यामुळे थोड्याशा परतून त्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. तर शेवयांमध्ये थोडंसं गरम पाणी घालून शिजवून घ्यायच्या, म्हणजे शेवया पटकन शिजतात. आणि शेवया जरा शिजल्या की त्यामध्ये गरम करून घेतलेलं दूध घालते. तर आधी साखर कधीच घालायची नाही, त्यामुळे काय होतं शेवया कडक होतात, शिजत नाहीत. त्यामुळे आधी दूध आणि पाणी घालून छान हे बघा मस्त अशी मलईदार खीर. आणि ही शेगडी बघा, मस्त स्टेनलेस स्टीलमध्ये आहे, म्हणजे नवीन मटेरियल आहे ते. आणि आता बघा यामध्ये साखर घातलेली आहे चवीनुसार. साखर घालून झाल्यानंतर यामध्ये वेलची पावडर आणि मग खीर तयार. तर हातासरशी सगळ्या वस्तू असल्या तर पदार्थ बनवायला काही वेळ लागत नाही. फक्त आता इथे अजून माझं जरासं रुटीन बसू देत, मग हळूहळू आपलं कोल्हापूरमध्ये होतं तसं किंवा त्याच्यापेक्षा थोडं वेगळं तुम्हाला रुटीन बघायला भेटेल. कारण इथे माझ्या कामाचं स्वरूप काय आहे, मी काय करणार पुढे काय नाही, सगळं तुम्हाला बघायला भेटेल. तर इंटरेस्टिंग जर्नी असेल, काहीतरी शिकता येईल. तर जसे मी सांगितलं, खीर बनवता बनवता आशूचा होमवर्क पण घ्यायचा होता. तर छान खीर तयार झालेली आहे, आशूला टेस्ट करायला दिली आहे. खीर तर झाले, लागलीच ओटा क्लीन करून घेते. कुठेही आलं तरी धावपळ काही संपत नाही. आता बघूया कधीच एकदा म्हणजे एक शांत असं पीसफुल लाईफ जगायचं आहे. मस्त अशी खीर तयार झाली आहे. हाय करा.
हाय.
तर आता हे कधीतरी दिसणारे चेहरे तुम्हाला रोजच बघायला मिळणार आहेत. इथे आशूचा होमवर्क सुरू आहे आणि हे बघा थोडासा सेटअप केला त्याचा स्टडी टेबलसाठी, पण अजूनही पसारा आहे, कारण
ड्रॉइंगचं. मग इथून पण दाखव, इथून पण दाखव.
ते नंतर दाखवते मी, ते नंतर दाखवते, पण नको नको एवढाच नको. तिकडचं सगळं सामान इकडे शिफ्ट केलेलं आहे, पण अजूनही खूप सारं काम बाकी आहे. तर हे यासाठी दाखवते कारण बिफोर आणि आफ्टर हा व्हिडिओ करता येईल.
हा पाहिजे, हा आणि हा आणि हा. हा डार्क ना? हा नाही, हा डार्क.
आता बघणाऱ्यांनी लगेच अशी कमेंट करू नका की किती गबाळा आहे. तर पसारे यासाठी दाखवते कारण बिफोर आफ्टर मला व्हिडिओ करायचा आहे. तर सगळं कोल्हापूरचं सोडून सगळं सामान घेऊन आम्ही इकडे आलेलो आहे आणि ते अजून सेटअप करेपर्यंत थोडा वेळ लागणार, पण एकदा सेटअप झाला की नक्की तो देखील व्हिडिओ शेअर करेन. तर जागेची थोडी अडचण आहे त्यामुळे समजून घ्या. तर खीर तयार केलेली आहे, ती आता घेऊन वरच्या घरी जाते.
तर खीर घेऊन मी वरच्या घरी आलेले आहे. हे आमचे पप्पा आणि इथे आई बसलेले आहेत. तर खीर टेस्ट करतील आणि सांगतील. असं काय पहिल्यांदा बनवलेलं नाही, लग्नाला खूप वर्ष झाली, पण पुन्हा एक नवी सुरुवात. टेस्ट करा आणि सांगा खीर कशी झाली. पैसे देऊ होय त्याचे, पावच्या आधी सांगते.
अरे वा, सुंदर झाली.
सुंदर झाली, मागे 501 रुपये देऊ होय.
मस्त झाली, छान झाली.
1001 रुपये देऊ होय. 1500 रुपये खीर पडला त्याला. पप्पा म्हणतले तुझी खीर तूच का. बरी झाली पप्पा,
मस्त झाली.
सुंदर झालं.
thank you thank you. चला, अशा प्रकारे पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघितलेलं आहे. तर आई पप्पांना खालीच बोलवणार होते, पण काळोख खूप आहे आणि मग त्यांना प्रॉब्लेम होणार चालताना. तर आता मी मालवणी खूप म्हणजे 90% तरी मी मालवणी बोलते. बोलताय ना पप्पा?
हो हो.
हां, आता मी मालवणी बोलाक शिकलं इल्यापासून, पण तुमका सगळ्यांका समजतली असा काही नाही, म्हणून मी मराठीमध्येच बोलते. तर खूप छान आतापर्यंत वाटतंय. पुन्हा एकदा सुरुवात केलेली आहे, तर कनेक्ट राहा. तुमच्या सगळ्यांची म्हणजे काय म्हणतात त्याला, सगळ्यांचे
आशीर्वाद.
हां आशीर्वाद, पप्पांच्या भाषेमध्ये आशीर्वाद. तर तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. वर्षाचा गॅप पडून देखील म्हणजे सगळेजण छान तुम्ही कनेक्ट आहात, विचारता, यातच मला खूप आनंद आहे. तर पुन्हा एकदा सुरुवात करते, काहीतरी नवीन करू पाहते. तर तुम्ही सगळ्यांच्या चांगल्या शुभेच्छा असू देत आणि तुमच्या सगळ्यांची साथ असू देत. तर आजचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. इकडे हे खीर खातायत, आई पण खीर खातायत आणि मिस्टर होडावडेकर अजून ड्युटीवरून आलेले नाही आहेत. ते आल्यानंतर शक्य झालं पुन्हा खाणार <laughs> तर ते आले तर शक्य झालं तर त्यांच्या प्रतिक्रिया देखील नक्की दाखवेन.
ते आल्यानंतर पुन्हा आम्ही खाणार.
तोपर्यंत कनेक्ट राहा.